ठरवलेलं की याचा जेव्हा पहिला लुक लॉन्च होईल त्यावेळेला मी सलीम साहेबांच्या हस्तेच ह्याचा पहिला लुक लॉन्च करेन, कारण एक तर माझा आदर्श आहेत ॲज अ लेखक म्हणून पण आणि ॲज अ ह्युमन बिईंग म्हणून पण, कारण त्यांचं बिईंग ह्युमन जे काही चालवतात म्हणजे मला त्यामुळे मला यांच्या इतका आयडियल माणूस ह्या लॉन्चसाठी कुणीच नसता आणि त्यांनी माझ्या विनंतीला मान देऊन इथे आलेत. ह्या नवीन पॉलिटिकल सिनॅरिओमध्ये आशिषजी माझे खरंच म्हणजे एक धडाडीचा नेता, म्हणजे आपण म्हणतो ना नुसतं काही बोलणारे असतात आणि करणारे असतात, त्यात आशिषजी करणाऱ्यांमध्ये सदाजी म्हणजे मी प्रभादेवीला राहतो तेव्हापासून तिकडचे आमदार आहेत आणि आज हे इतकं छान आजी आजोबांचं उद्यान करण्यामागे त्यांचा वाटा खूप मोलाचा आहे आणि त्यांनी इथे येऊन मला खरंच एक प्रोत्साहन दिलेलं आहे. हा सिनेमा मी केला जुनं फर्निचर. जुनं फर्निचर म्हणजे आपण म्हणतो हे चले मला एक आठवतं, एक माणूस क्रॉस करायचा आणि कुठे असं गेला आणि तो ए चालेल पुराणा फर्निचर, ते माझ्या असं डोक्यात राहिलं. पण मला वाटतं की लोकांना जुनं फर्निचर म्हणतात, जुन्या फर्निचरची व्हॅल्यू काय आहे हे जेव्हा लोकांना कळतं तेव्हा तर खूप उशीर झालेला असतो. हा सिनेमा माझ्या एक्सपिरियन्समधनं लिहिलेला आहे. आज मी ज्यावेळेला माझे आई किंवा बाबा दोघे नाही आहेत, पण ज्यावेळेला मी त्यांचा विचार करतो बऱ्याचशा गोष्टी अशा होतात की आपण त्यांना खूप टेकन फॉर ग्रांटेड घेतलं का. मुलं वाईट नसतात, पण बऱ्याचशा वेळेला त्यांना लक्षात येत नाही की आपण छोट्या छोट्या गोष्टीतनं त्यांना खूप हर्ट करत असतो. त्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्या लक्षात येत नाहीत, ते आई वडील गेल्यानंतर लक्षात येतात. त्यामुळे ते कुठेतरी मला ह्या सिनेमामध्ये रिफ्लेक्ट करायचं होतं आणि हा सिनेमा खऱ्या अर्थाने तुमचा आहे.